शिवसेनेचा दसरा मेळावा यंदाही आझाद मैदानावर होण्याची शक्यता आहे. शिवसेनेकडून बीकेसी आझाद मैदान शिवाजी पार्कसाठी पालिकेकडे अर्ज केल्याची माहिती आहे. तर गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही शिवसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानावर होण्याची शक्यता आहे. याही वर्षी शिवाजी पार्क इथं शिवसेना युबीटीला मेळाव्यासाठी जागा मिळण्याची शक्यता आहे. तर दसरा मेळावा कुठे होणार याविषयी उत्सुकता असते, कारण दोन वर्षांपूर्वी शिवसेनेमध्ये फूट पडलेली होती. आधी तर शिवसेनेचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कमध्येच व्हायचा, मात्र दोन वर्षांपूर्वी फूट पडल्यानंतर शिवसेना हे नाव शिंदेच्या शिवसेनेला मिळालं आहे, तर शिवसेना युबीटी हे नाव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालं आहे. आणि या पार्श्वभूमीवर दसरा मेळावा कोणाचा आता शिवाजी पार्कवर होणार याविषयी उत्सुकता असतानाच यंदाही शिंदेच्या शिवसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानात होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे शिवसेना युबीटीला शिवाजी पार्क याही वर्षी मिळू शकतं अशी माहिती समोर येते. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी अजय अडसूळ आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अजय, काय सांगाल, यावर्षी आता दसरा मेळाव्याला काही दिवस राहिलेले असताना दोन्ही पक्षांनी अर्ज केलेले असतील, नेमके काय अपडेट्स आहेत याविषयीचे आणि कोणत्या पक्षाला कोणतं मैदान मिळू शकतं?
नक्कीच खरं आपण पाहू शकतो की शिवसेनेचा ऐतिहासिक दसरा मेळावा यंदा युट्यूब युट्यूब अर्थात उबाठा गटाचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्क येथेच होणार आहे. कारण की आठ महिन्यापूर्वी त्यांनी मुंबई महानगरपालिकेकडे या संदर्भात अर्ज केला होता. त्यामुळे परंपरेनुसार शिवसेनेचा अर्थात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्क या ठिकाणी होणार आहे. तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा आझाद मैदान या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. कारण की बीकेसी येथे सुद्धा शिंदेच्या शिवसेनेने अर्ज केला होता, मात्र त्या ठिकाणी बुलेट ट्रेनचं काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी दसरा मेळावा घेणं उचित ठरणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये आझाद मैदानातून कुठली घोषणा करतात का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा एक महत्वाचा क्षण आहे. मुख्यमंत्री म्हणून शेवटचा दसरा मेळावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दसरा मेळाव्यामध्ये राज्याला कुठल्या कुठल्या घोषणा करतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चितच अजय, या टर्म मधला मुख्यमंत्री शिंदे यांचा हा शेवटचा दसरा मेळावा म्हणावा लागेल. आता पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे नेमकी सत्ता कोणाची येणार याविषयी उत्सुकता असतानाच आता शिंदे या मेळाव्यातून काय बोलणार आणि दुसरी दुसरीकडे ठाकरे सुद्धा या मेळाव्यातून नेमकं काय बोलणार याकडे लक्ष असेल. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.